यांच्या अंतिम पिंडदान विधीच्या निमित्तानं त्यांना अखेरची आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित परिवाराचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, ज्यांनी प्रवचनाच्या माध्यमातून आदरांजली वाहत असताना आपल्या सगळ्यांचं पारमार्थिक स्वरूपाचं प्रबोधन केलं, ते गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण तुळशीराम महाराज सरकटे, उपस्थित शोकाकुल बंधूंनो आणि भगिनींनो, एक कष्टाचा हाडाचा शेतकरी ज्यांनी श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आणि स्वतःचं वैभव स्वतः निर्माण केलं, ते आदरणीय पंकज शेठ यांना आपण अखेरचा निरोप देतोय. पंकज शेठच्या बाबतीत यापूर्वीच्या साऱ्या वक्त्यांनी सांगितलं असेल, आदरणीय नेते शरदरावजी बोलत असताना मी आलो. मूळचा पिंपळवंडीचा असलेला परिवार, वडिलांनी बंधूंनी कांद्याचा व्यापार खूप चांगल्या पद्धतीने केला, पण पंकज शेठची खासियत आपण सगळ्यांनी पाहिली. मला नव्यानं निवडून आलेले आमचे सुधीरभाऊ कुकराळे कारखान्याचे संचालक, ज्या दिवशी हा प्रसंग घडला त्या दिवशी सांगत होते, मागच्या मीटिंगमध्ये आम्ही सोबत बसलो होतो आणि त्यावेळेला ते म्हणाले की आता मी संचालक आहे, एक दिवस तरी कारखाना एकट्याच्या ताकदीवर चालवायचा, दहा हजार टन ऊस काढायचा. ही आत्मिक जी ताकद त्यांच्यामध्ये होती ती प्रचंड होती. शेती तर आम्ही सगळेच करतो, पण त्यांच्या घराचा जरी परिसर पाहिला नेताजी दादा तर हळदीचं एक तिथं तुम्हाला कण दिसणार नाही, शेतामध्ये कुठं तण दिसणार नाही. या माणसानं प्रचंड मेहनतीनं स्वतःचा प्रपंच उभा करताना समाजातल्या अनेकांना घडवण्याचं काम केलं. आदर्श शेतकरी म्हणून खरं तर ते राहिले आणि दुर्दैवाने, अतिशय दुर्दैवाने ते आपल्या सगळ्यांमधून किरकोळशा अपघातातून ते आपल्यातून गेलेले आहेत. बबू शेठ असतील, त्यांचे मुलं, दोन्ही मुलं लहान लहान मुलं आहेत. मग अशी नेते म्हणाले की बंधू बघतील, बबू शेठ निश्चितपणानेच ते सगळे बघतील, आपणही सगळे आहेत, नातेवाईक सगळे आहेत, परंतु आज पंकज शेठसारखा एक हाडाचा आणि कष्टाचा पुतळा आज आपल्यामध्ये नाही, याचं निश्चितपणाने खूप मोठं दुःख परिवाराला आहे, परिसराला आहे, आपल्या तालुक्याला आहे. पंकज शेठच्या जाण्याने जे दुःख परिवाराला झाले त्या दुःखात व्यक्तिशः मी, माझा खंडागळे परिवार, समस्त ग्रामस्थ मंडळी मांजरवाडी, आमचे अनेक सहकारी मंगेश अण्णा आहेत, भास्कर शेठ आहेत, कारखान्याचे सगळे संचालक मंडळी आहेत, पूर्व भागातून नेताजी दादा आणि वाघ परिवार नात्यातले सगळीच मंडळी आहेत. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे अनेक संचालक उपस्थित आहेत, त्यांच्याही वतीनं पंकज शेठला भावपूर्ण आदरांजली वाहून थांबतो. ओम शांती.